नमस्कार, मी अविनाश पवार, गोपनीय अंमलदार, करवीर पोलीस स्टेशन. आज करवीर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गणेशोत्सव शांततेत व सुव्यवस्थित पार पडावा या दृष्टिकोनातून कोल्हापूर जिल्हा पोलीस अंतर्गत करवीर पोलीस ठाणे हद्दीतील सर्व सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, शांतता कमिटी, सर्व मंडळांचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची एक संयुक्त बैठक बोलवण्यात आली होती. त्याचबरोबर या बैठकीसाठी महसूल, पंचायत समिती, इतर सर्व शाखेतील एम एस सी बी या शाखेतील अधिकारी सुद्धा उपस्थित होते.
ओ मावशी,
या बैठकीतून सर्व गणेश मंडळांना किंवा आपल्या गण मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना प्रशासनाकडून ज्या सूचना आहेत त्या माहीत व्हाव्यात, त्या त्यामुळे त्या त्यांचे नियोजन करणे सोपे जावे यासाठी या अगोदर चाळीस दिवस ही बैठक बोलवण्यात आली होती. तर या आतापर्यंतच्या ज्या घडलेल्या घटना आहेत त्याच्यामध्ये लेझर जी आहे, लेझरमुळे ज्या काही घटना घडलेल्या आहेत, साऊंड सिस्टीम आहेत, मोठ्या साऊंड सिस्टीम त्यामुळे काही घटना घडलेल्या आहेत, तर अशाचा वापर होऊ नये, सोशल मीडियाच्या माध्यमातून आक्षेपार्ह संदेश प्रसारित केले जाऊ नयेत आणि पारंपरिक पद्धतीने आपला गणेशोत्सव अतिशय आनंदात आणि शांततेत साजरा व्हावा या दृष्टिकोनातून ही समन्वय बैठक घेतली. या ठिकाणी सर्व प्रकारच्या सविस्तर सूचना सर्वांना देण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.
ओके, नेमक्या काय सूचना?
आता गणेश उत्सव ज्या वेळेला सुरू होतो तेव्हापासून ती प्रतिष्ठापना करणे आणि गणेश विसर्जन, अगदी गणेश विसर्जन आपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला त्या घटना घडणाऱ्या घटना आहेत, आतापर्यंत घडलेल्या घटना आहेत त्याला संबंधून म्हणजे सगळ्या त्याबाबतच्या अनुसरून त्या सगळ्या सूचना आहेत. मग तुम्ही जो मांडव मांडव घालता किंवा मंडप घालता तर त्या मंडपमध्ये सुद्धा आपल्याला इतरांना रहदारीला कसा अडथळा होतो, विद्युत तारेला स्पर्श करेल अशा पद्धतीचे मंडप घालू नये. तसेच मिरवणुकीच्या वेळेला काही तरुण आपल्याला वायरीला हात लावताना किंवा लाकडाने स्पर्श करत असताना दिसतात किंवा हुक हुक्केने आपला विद्युत पुरवठा करून घेतात मंडप मंडपामध्ये, तर त्यामुळे कुठलीही मोठी दुर्घटना घडते. तसेच मिरवणुकीच्या वेळेला लहान मुले आपल्या मूर्तीसोबत असतात, त्यांचं लक्ष नसतं, दुर्लक्ष राहतं. फटाके किंवा या अशा मिरवणुकीच्या वेळेला ज्वालाग्रही पदार्थ जवळ बाळगले जातात आणि त्याच्यामुळे इतर मानवी जीविताला धोका निर्माण होऊ शकतो, यासाठी या सूचना होत्या.
मुख्यतः तरुणांचं लक्ष साऊंडकडे असतं. यावेळीची साऊंड मर्यादा काय घातलेली आहे का? पोलीस प्रशासनाने या संदर्भात काय सूचना दिलेल्या आहेत?
सर्वोच्च न्यायालयाने जे आपल्याला डेसिबल जे ठरवून दिलेलं आहे, पहिल्यापासून ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्स आहेत त्याच आहेत. जसं की शांतता क्षेत्र निवासी क्षेत्र पन्नास ते पंचावन्न डेसिबलच्या दरम्यान या या आहेत आणि या डेसिबलचं सुद्धा प्रात्यक्षिक कशा पद्धतीने आपण डेसिबल मोजतो याचं सुद्धा माननीय पोलीस अधीक्षक Kolhapur यांनी या सूचना केल्या होत्या, त्याचं प्रात्यक्षिक देण्यात यावं. तसंही प्रा प्रात्यक्षिक सुद्धा या कार्यक्रमात आपल्या सगळ्या जनतेला कळावं या दृष्टीने ते देण्यात आलेलं आहे.
ओके. साऊंडसाठीच्या मर्यादा, वेळेची मर्यादा काय घालण्यात आलेली आहे?
शासनाने जसं कलेक्टर साहेबांचा जसा आदेश झालेला आहे त्यामध्ये विहितले चार दिवस आहेत. सत्तावीस तारीख असेल दोन नऊ दोन नऊ, त्यानंतर सातवा आठवा आणि नववा दिवस, सहावा सातवा आणि नववा दिवस असं काहीतरी आहे, नऊ नववा दिवस असे दिवस जे कालावधी ठरवून दिलेला आहे त्याप्रमाणे आपल्याला ते बारा वाजेपर्यंत मर्यादा आहे. तथापि आपल्या गावातील सर्व करवीर तालुक्यातील गणेश मंडळे जे आहेत ते रात्री दहा वाजता या ग्रामीण भागामध्ये आमचे सर्व साऊंड बंद केले जातात.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.